shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ओळखलं जातं. गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. संकष्टी चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 27 एप्रिल रोजी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातनं ही एक वस्तू मुलांवरनं ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन त्यांची चौबाजूने प्रगतीही होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळेल आणि जर ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये सुद्धा त्यांना भरभरून यश हे मिळणार. अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येक आईने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे काय, जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. तुम्ही पाहिलं असेल, लहान मुलं आहेत ती वारंवार आजारी पडतात, ते कटकट करत राहतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. बऱ्याचदा मुलांची लग्न जुळण्यामध्ये अडचणी येते, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येते. घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही, घरामध्ये वारंवार आजारपण येत आहे. तर अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्यासुद्धा जीवनामध्ये उद्भवत असतील तर अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला काही विशेष उपाय करण्याची गरजही भासत असते. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला 11 लवंगा ह्या लागणार, पण ज्या लवंगा आपण घेणार त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 11 लवंगा लागणार, पण तुम्हाला जर 2 मुलं असतील तर 11 11 अशा तुम्हाला 2 वेगवेगळ्या 11 लवंगा ह्या लागणार आहेत.
आता आपल्या मुलांना आपल्याला बसवून घ्यायचं आहे. बसवताना आसन किंवा पाट द्या आणि त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला झाला नाही पाहिजे ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ह्या 11 लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि ज्या रीतीने घड्याळाचा काटा गोल फिरतो त्या रीतीने आपल्या मुलांच्या डोक्यावरनं आपल्याला 7 वेळा ह्या लवंगा गोलाकारमध्ये फिरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या 11 लवंगा ज्या आपल्या घरापासून थोडा आपल्या लांब नेऊन लांब फेकून द्यायच्यात. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, त्या आपण ह्या वस्तूंबरोबर बाहेर काढून टाकलेल्या आहेत. किंवा आता गावासाईडला जर तुम्ही राहत असेल तर प्रत्येकाच्या घरोघरी चूलही असते, तर चुलीमध्ये ह्या वस्तू जाळून टाकल्या तर अतिशय उत्तमच आहे. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवायचं काम करतात त्याचप्रमाणे ह्या तंत्रक्रियामध्ये सुद्धा खूपच प्रभावी मानल्या जातात. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, जर त्यांना नजर लागली असेल, कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, तर या सर्व दोषांना दूर करण्याकरता खूपच प्रभावी मानल्या जातात. त्याचबरोबर तुमचं मोठं कुटुंब आहे, त्यामध्ये मतभेद आहेत, एक दुसऱ्यांशी पटत नसेल किंवा नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं एक दुसऱ्याशी पटत नसेल, तर अशा रीतीच्या जर समस्या तुमच्या घरामध्ये उद्भवत असतील, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, पैसा तर येतोय पण आलेला पैसा टिकून राहत नसतील, तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं आहे, अगदी चिमूटभर आपल्याला काळे तीळ हे लागणार, काळे तीळच आपल्याला ह्या उपायाकरता घ्यायची आहेत. त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे, चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगून देते, चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ घ्यायचे आणि 2 लवंगा घ्यायचे. ह्या सर्व वस्तू तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचे आणि तुमच्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, इडापिडा आहे, कटकटी आहेत, भांडणं आहेत, अलक्ष्मी आहे, ती ह्या माझ्या घरातनं मी बाहेर काढून टाकते. त्यानंतर ह्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून थोड्या लांब दक्षिण दिशेला नेऊन फेकायच्यात. फेकताना काळजी एवढी घ्यायची की कोणावर त्या वस्तू पडल्या नाही पाहिजेत किंवा कोणाचा त्याच्यावर पायसुद्धा नाही पडला पाहिजे, कारण आपल्या घरातली नकारात्मकता, दोष, दारिद्र्य, संकट, अडचणी आपण घरातनं बाहेर टाकून दिलेल्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि आपल्या स्वामींचं दर्शन हे आपल्याला घ्यायचं आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय जर आजच्या दिवशी आपण केला तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.